मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतोय. प्रतिमा आणि सायली दर्शनासाठी मंदिरात आलेले असतात आणि मंदिरात महिपत देखील असतो. तो देखील तिथे पूजा करत असतो. पण मित्रांनो, त्याला पाहून आता प्रतिमाला थोडं थोडं आठवायला लागतं. तिला आठवायला लागतं की यानेच माझा चेहरा जळालाय, यानेच माझ्यावर जे आहे ते आपला अपघात घडवून आणला होता. हे सगळं त्याला आठवू लागतं. तिला आठवतं. ती त्याला बघते आणि तिचं तिला घाम फुटतो, तिला कसं तरी व्हायला लागतं. तर मित्रांनो, आता हे सगळं सायलीला सायलीचं त्याच्याकडे लक्षच नसतं. आता प्रतिमा महिपतकडे जायला लागते, तेवढ्यात महिपत आरतीचं ताट प्रतिमा समोर करतो. आता त्या जाळाची प्रतिमाला भीती वाटते हे आपल्याला माहितच आहे. त्यामुळे तो जाळ पाहून, आग पाहून प्रतिमा खाली बेशुद्ध पडते. आणि मित्रांनो, ती बेशुद्ध पडल्यानंतर आता सायली तिथे धावत येते. आता सगळ्यांना वाटतं की महिपतने काही केलंय, पण महिपत म्हणतो मी काहीच केलं नाहीये. सायलीला देखील तो सांगतो की मी काही केलं नाहीये, असं तसं तो बोलतो. आता सायलीला थोडंसं असं वाटतं की नेमकं प्रतिमा त्यांना आग पाहून चक्कर आली की महिपतने काही केलंय. त्यामुळे सायली आता याचा शोध घेईल का खोलावर जाऊन हे पाहणं रंजक आहे.